कल शाम में प्राप्त हुआ है, दिनांक 4/12/2025 को शाम में 5 बजे प्राप्त हुआ है और इसमें जो नमूद है कि नागपुर में दिनांक 8 दोपहर में 2 बजे मीटिंग आयोजित की गई है और ये पत्र हमें औरंगाबाद मर्चेंट एसोसिएशन के नाम पे दिया गया है. हमारे साथ में जो भी हमें इस आंदोलन में साथ दे रहे हैं, महाराष्ट्र राज्य व्यापारी कृति समिति है, पुणे मर्चेंट्स चेंबर है और साथ में सांगली और बाकी के भी जलगांव के भी व्यापारी एसोसिएशन है, जिनका भी सभी को हमारे हमारे आंदोलन में समर्थन मिला है. हम आनंद करना पड़ रहा है. वो सारी डिमांड इससे पहले भी हम बता चुके बार बार आपके चैनल के माध्यम से, तो बार बार वही चीजें हमें बार बार दोहरानी पड़ रही थी. अब वो मंत्री महोदय के सामने रखने की हमें बारी मिलने वाली है, तो इस वजह से हम थोड़े आश्वस्त है कि माननीय मंत्री महोदय हमारी बात सुनेंगे और हमें न्याय देंगे.
पूरी तैयारी से जाएंगे.
पूरी तैयारी से जाएंगे, पूरे डॉक्यूमेंट्स लेके जाएंगे, हमारी बातें पूरी तरीके से सामने रखेंगे और इनका जो भी गैर कानूनी काम चल रहा है उसको हम उजागर करने का पूरा प्रयास
उम्मीद है मंत्री महोदय आपकी बात को सुनेंगे और अमल करेंगे.
जी, हम यही सोचते हैं कि न्याय व्यवस्था अभी भी न्याय के विरोध में नहीं जाते हुए वो मंत्री साहब जो है न्याय को पक्ष में देखते हुए हमें साथ देंगे ऐसा.
व्यापारी एकता.
बंद पुकारण्यात आला पूर्ण महाराष्ट्रात, याबद्दल आपलं काय मत आहे आणि काय?
नाही, व्यापाऱ्याच्या काही समस्याबाबत त्यांनी राज्य सरकारला, मंत्री महोदयला महाराष्ट्र राज्य व्यापारी कृती समितीने निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये त्यांच्या वेगवेगळ्या समस्या आहे, काही जीएसटीच्या बाबतीत आहे, काही सेसच्या बाबतीत आहे. तर त्याबाबत पणन संचालक यांनी बैठक लावलेली आहे नागपूरला. सगळे व्यापारी महाराष्ट्रातले जे त्यांचे प्रमुख असतील व्यापारी असोसिएशन, त्याबाबत नागपूरला त्यांनी बोलवलेलं आहे. त्याबाबत ते सविस्तर चर्चा करून तोडगा काढतील.
वारंवार हे आंदोलन मोर्चे यांचे चालूच आहेत.
कशाचे आंदोलन?
मागे पण 3 दिवस बंद केले होते मंदिर.
कशा संदर्भात?
हे
मागण्या मग मागण्या चालूच राहते. मागण्या कुठं संपत असते का? मागण्या चालू राहत असत्या. जे काही नियमाप्रमाणे, शासनाच्या नियमाप्रमाणे तरतुदी असतात, त्याप्रमाणे कामकाज चालत असतं बाजार समिती.
तर नागपूरला आपणासही बोलवण्यात आले.
नाही, मला काही आमंत्रण नाहीये. आमच्या प्रत्येक बाजार समितीचे सचिव वगैरे यांना बोलत असतात. तो प्रशासकीय विषय आहे ना, त्यांच्या मागण्याच्या संदर्भात.
सर, एक नवीन टँकर घेतलेला आहे काल, त्याचा
हा, पेट्रोल पंपाला वाहतुकीसाठी अनेक टँकर, बाहेरच्या टँकरमध्ये चोऱ्या वगैरे होत असतात, ते होऊ नये.
ओपनिंग उद्घाटन झाले.
हे पेट्रोल पंपाचा खूप बारकाईचा विषय असतो. एक 2-5 लिटर जरी घट मागं पुढे झाली तरी त्याचं नुकसान होत असतं. त्याच्यामुळे आपण बाजार समितीचा स्वतंत्र टँकर असतो. आपल्याला 2 दिवसात टँकर लागतोच.
तर
त्याच्यामुळे बाजार समितीत भाडंही वाचेल आणि आपलं काय काही नुकसान असेल ते होणार नाही.
जेव्हापासून पेट्रोल पंप आहे, पेट्रोल पंप म्हणजे त्याचा फायदा आपल्या उत्पन्न समितीला.
होतोच ना मग प्रॉफिट. तर त्याचं 2 रुपये कमिशन असतं डिझेल मागं, 3 रुपये पेट्रोल पंपावर मागं असतं, पेट्रोल मागं. तिथं लागणारा खर्च प्लस जे काय प्रॉफिट आहे त्याच्यातून बाजार समितीत 2 पैसे उत्पन्न मिळत असतं.
हे व्यापाऱ्यांची सुद्धा एक हे माग होती की हे पंप जे आहे इलिगल आहे, परमिशन भेटलेली नाही.
हा, आपण चांगलं चालू झालं ना, हे तरी सांगा ना. ठीक आहे, माझं वैयक्तिक आहे का? त्याच्यासाठी पूर्वीचा मास्टर प्लॅन रद्द करून नव्याने मास्टर प्लॅन मंजूर झालेले आहे. आता जुना मास्टर प्लॅन राहिला नाही, त्याच्यामुळे त्याच्यावर काही नाही. नव्या मास्टर प्लॅन प्रमाणे आपण आता काम करतोय. हो.